Punjabi lassi with fruit ice cream खूपच टेस्टी लागते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत पंजाबी लस्सी. चला तर सुरू करूया. नमस्कार, Jyoti healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. पंजाबी लस्सी करण्यासाठी मी येथे 250 ml दही घेतलेले आहेत. आता हे दही मिक्सर पॉटमध्ये घालूया. यामध्ये स्वादनुसार साखर घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि स्वादनुसार मीठ आणि 2 आईस क्यूब. तुम्हाला जेवढी थंडी लस्सी पाहिजे तेवढाच आईस क्यूब घाला आणि थोडीशी विलायची पावडर घालूया. आता ही लस्सी मिक्सरला फिरून घेऊया. आता मिक्सरला फिरवलेली थंडी थंडी पंजाबी लस्सी ग्लासमध्ये घालूया. आता या पंजाबी लस्सीवर फ्रूट आईस्क्रीम घालू. यावर थोडेसे केसर घालूया. यावर डेकोरेटसाठी थोडासा पिस्ता घालूया आणि काजू बदामाचे स्लाइस घालूया. ही झालेली आहेत आपली पंजाबी लस्सी. ही लस्सी उन्हाळ्यात प्यायला खूपच मजा येते. अशी पंजाबी लस्सी करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.